Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत बर्कले. ठीक आहे, बर्कले कोण आहे? कोण आहे? अनुभववादी दार्शनिक आहे. बर्कलेनी काय केलेलं आहे? लॉकच्या मताचं खंडन केलेलं आहे. ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालविता आपण या व्हिडिओला काय बघणार आहे, आपण सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आज. तर आता गॉड म्हटलं, पर ईश्वर आणि परमात्मा म्हटलं तर याची काय केली आहे, लॉकने आपल्याला मताला इथे प्राधान्य दिलेलं असणार आहे. आत्मा ईश्वर, त्यांनी स्पिरिच्युअल व्हॅल्यू काय असतं हे सगळं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आत्म्याची गोष्ट केली होती. या व्हिडिओमध्ये आपल्याला ईश्वराबद्दल विचार करायचा आहे, गॉडबद्दल विचार करायचा, बर्कलेचे विचार काय आहे हे महत्त्वाचं आपल्याला जाणून घ्यायचं असणार आहे. आपलं मत न मानता बर्कलेचे विचार काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आता बघा, बर्कलेच्या वेळेचा समाज हा वैज्ञानिक प्रगती इथे काय सुरू झालेली होती आणि असाच काय होता त्यांचा समाज होता, त्यांचा सोशल जेव्हा त्यांचा विचार जेव्हा त्यांनी समाजासमोर मांडलेला आहे तेव्हा वैज्ञानिक प्रगती इथे फक्त सुरू झाली होती, म्हणजे सायंटिफिक इथे रिझनची इथे गोष्ट केली जात होती. ते वैज्ञानिक प्रगती आणि जड वस्तू या घटकांवरील विश्वास, त्यामुळे लॉक जे आहे अनिश्वरवादी होते असे ते मानत असते. पण जेव्हा बर्कले जेव्हा आले ते म्हणतात की मी अनिश्वरवादी नाही आहे, तर मी काय आहे, ईश्वरवादी आहे, म्हणजे मी ईश्वराला मानत असते. त्यांच्या विरुद्ध डायरेक्ट काय केलेलं आहे, बर्कलेने आपले मत मांडलेलं असणार आहे. आणि म्हणून असं बर्कलेचा उद्देश काय आहे तर अनिश्वरवादाच्या जगावर ईश्वरवादाची जेव्हा स्थापना करायची आहे तेव्हा बर्कलेने काय केलेले आहे, जडद्रव्याचे इथे काय केलेले आहे, खंडन केलेले असणार आहे. म्हणजे बघा, लॉक जेव्हा आले होते ते काय म्हणतात, मी अनिश्वरवादी आहे, मी ईश्वराला मान्यता देत नाही. पण जेव्हा बर्कले आले, जेव्हा लॉकच्या मताचं जेव्हा खंडन बर्कलेने केलेलं आहे तेव्हा ते म्हणतात की मला आध्यात्मिक गोष्टी आहे, ईश्वर आहे, आत्मा आहे, या सगळ्याच गोष्टीला घेऊन चालायचं आहे, तर मी हे जडद्रव्य म्हणजे जे भौतिक द्रव्य आहे याच्यावरती मी काय करणार आहे, खंडन करणार आहे. आणि म्हणून असं बर्कलेने काय केलेलं आहे, जड वस्तूचे इथे खंडन केलेलं आहे आणि त्यांना काय करायचं होतं, आपल्या जगासमोर ईश्वराची स्थापना करायची होती. आता कारण की काय, तर जडद्रव्याच्या सत्तेवरील विश्वास हा का असला पाहिजे म्हणते अनिश्वरवादी भावांना इथे उत्पन्न करत असतो. आणि म्हणूनच जडद्रव्याचे खंडन करून बर्कले ईश्वराप्रती आस्था निर्माण करण्याचा इथे प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच बर्कलेच्या मते ईश्वर अस्तित्वाचे ज्ञानही आपणास अन्य आत्मा सन्मान म्हणून की अन्य आत्मा समान अनुमानानेच इथे कळत असते. आणि यावरून असे स्पष्ट होते की मानवी मन जे म्हणे आहे की विद्यमान आहे कल्पना ईश्वराच्या मनातील असंख्य कल्पनांचा इथे काहीही इथे अंश इथे पाहायला मिळत आहे. आणि अशा प्रकारे आपण कल्पनाच्या कारणरूपावरूनच ईश्वराचे अनुमान कसे करत असतो हे जे ज्ञान आहे आत्मज्ञानाहूनही भिन्न आहे. आत्मज्ञानाचा बर्कले स्वानुभूती जन्य आणि ईश्वराचे जेव्हा ज्ञान होत असते त्यांना, तेव्हा ते अन्य आत्मसन्मान अनुमेय आहे असे त्यांनी म्हटलेलं असणार आहे. म्हणजे ईश्वराचं अस्तित्व तेव्हा तेव्हा मान्य करायचं आहे, जगासमोर जेव्हा त्यांना स्वीकार करायचे आहे तर ते म्हणतात की विद्यमान असले पाहिजे, मानवी मनाचं सगळे ईश्वर काय असले पाहिजे, कल्पना विद्यमान असले पाहिजे. ते मनातील असंख्य प्रकारची ते कल्पनांची काय करते ते अंशतः आहे असे त्यांनी काय केलेलं आहे इथे स्वीकार केलेलं असणार आहे. आता बघा, बर्कले हे कल्पनावादी आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, कल्पनावादी आहे, अतिभौतिकीयवादी आहे. ते ज्ञानाचा विषय हा कल्पना आहे म्हणून वस्तू नाही असे त्यांनी मान्य केलेले आहे. म्हणजे जड वस्तूची त्यांनी काय केलं आहे, खंडन केलेलं असणार आहे पहिले तर. म्हणून ते म्हणतात की कल्पना वगैरे हे असतात, पण इथे जड वस्तू म्हटलं ती असणार नाही. आणि या कल्पना माणसाच्या आत्म्यावर निर्भर आहे, अर्थात त्या आत्मगत आहे. आणि म्हणजेच बर्कले हे आत्मनिष्ठ काय असणार आहे, आत्मनिष्ठ असून काय असणार आहे, कल्पनावादी इथे ठरल्या गेलेले आहे. म्हणजेच काय तर वस्तूच्या जागेवर कल्पनाच इथे सत मानत असते. जसं प्रकारे नदी, पर्वत, टेबल, डोंगर, पूर्ण आदी ज्यांना आपण बाह्य वस्तू समजत असतो, ठीक आहे, बाह्य वस्तू इथे समजत असतो, त्या वस्तू त्या आंतरिक कल्पना आहेत असे म्हणते की प्रत्येक माणसात एक काय आहे, भ्रामक विचार इथे विचार आहे. आणि ते म्हणजे घर, पर्वत, नदी आदी सर्व बाह्य वस्तूची सत्ता सत असते आणि त्या वस्तूच्या संवेदनामुळेच त्याचे काय ते विचार निर्माण इथे होत असते. आता ते म्हणतात की सर्वसामान्य समजले की एखादा व्यक्ती त्या गोष्टीचं आंतरनिरीक्षण करतो तेव्हा त्याला पूर्णपणे जाणवते की आपले ज्ञान इंद्रियजन्य संवेदनावर आधारित आहे की संवेदना कल्पनाजन्य आधारित असणार आहे. म्हणजे इंद्रियावरती संवेदना आधारित आहे की आपली कल्पना संवेदनाजन्य आधारित आहे. हे जेव्हा तेव्हा ते म्हणतात की वस्तूजन्य नाही, तर ते बाह्य वस्तूच्या रूपामध्ये आपण काय करणार आहोत, आपल्याच मन प्रस्तुत करण्याची ते काय करतं उपलब्धी इथे सांगत असते. आणि या ठिकाणी असे प्रश्न निर्माण होतात की वस्तूशिवाय कल्पना कधीही काय निर्माण होऊ शकते, म्हणजेच काय वस्तूचं जर नसेल तर कल्पना हा कशी निर्माण झाली होईल. म्हणजे म्हणतात की वस्तूच नसेल तर तुमची आयडिया कशी असणार आहे. तुम्ही एखाद्या वस्तूकडे जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला कळते अरे नाही बाबा ही वस्तू तर अशी होती, तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काय ते लाईट निर्माण होते, पेटत असते, तेव्हा ते म्हणतात की नाही हे वस्तू होते. पण बर्कले का बरं असे म्हणतात की वस्तू नसून हे जडद्रव्य नसून फक्त कल्पनाच आहे. तर ते म्हणतात स्वतःचे असे काहीच नाही, ज्याप्रमाणे स्वप्नावस्थेत आपल्या मनात एखाद्या वस्तूचा जेव्हा विचार करत असते, कल्पना निर्माण होत असते, तेव्हा वास्तविक स्थिती परिस्थितीत तशी वस्तू अस्तित्वात नसते. ते म्हणतात ज्या प्रकारे आपण कल्पना करतो आता विचार करा, एखादी कल्पना तुम्ही केलेली आहे एखाद्या वस्तूची, तशीच्या तशीच ती वस्तू तुमच्या समोर उभी असते काय, का तुमच्या आजूबाजूला असते का? नाही, तर त्याच्यामध्ये काही ना काही फरक इथे जाणवत असते. आणि म्हणूनच ते म्हणतात की ही जी कल्पना आहे निर्माण करण्यासाठी आपल्याला बाह्य जगात तशा प्रकारची वस्तू असण्याची आवश्यकता नाही. कारण बर्कले असे म्हणतात की बाह्य वस्तूशिवायही कल्पना मनात असू शकते. ती कल्पना म्हणजे काय, तर ते आहे उत्पत्ती कशी होणार आहे त्याचीवाली. आलं लक्षामध्ये? आता यामुळेच कल्पना आपल्या ज्ञानाचा जेव्हा प्रत्यक्ष विषय आहे आणि कल्पनाचा मनाचा जेव्हा विषय आहे, तेव्हा कल्पनाची जेव्हा उत्पत्ती केली जाते तर आपल्या मनातच त्याचे काय असते, मन अथवा आत्मा हाच काय असते कल्पनाचे खरे अधिष्ठान इथे ठरत असते. आणि कल्पना याचं आपल्या ज्ञानाचा काय असणार आहे, विषय असणार आहे. कारण की काय तर कल्पनाशिवाय कोणत्याच वस्तूचे ज्ञान इथे आपल्याला होत नसते. म्हणजे कल्पना केल्याच्या नंतरच ती वस्तू तुम्हाला दिसत असते की पहिलेच काहीच नसते. जसं म्हटलं की पर्वत, घर, पृथ्वी हे जे आहे जेव्हा तुम्ही बघता तेव्हा कल्पना करता की अरे हा असं पर्वत असते. जेव्हा तुम्ही वस्तुस्थिती बघता तेव्हाच तुम्हाला ती कळत असते. असं कोण म्हणतात, बर्कले म्हणत आहे. आणि ते कल्पनेशिवाय एखाद्या वस्तूची जेव्हा चर्चा करणे काय असणार आहे, निरर्थक इथे ठरणार आहे. म्हणजे पहिले तुम्हाला कल्पना येते, त्याच्यानंतर त्याची काय असते वस्तुस्थिती असते. उदाहरणार्थ म्हणतात की मी टेबलावर बसून लिखाण करीत आहे आणि टेबल म्हणजे काय, तर माझ्यासमोर एक लाल रंग असलेली खुर्ची आहे, तिची एक वैशिष्ट्य काय ते आकृती असणार आहे, बरोबरच आहे, विशिष्ट प्रकारची आकृती असणार आहे. आता मी जिथे व्हिडिओ बनवत आहे, मी चेअरवर बसलेली आहे, माझ्यासमोर टेबल आहे, टेबलावरती मी ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी, ठीक आहे, कॅमेरा ठेवलेला आहे, सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे आणि काय माईक ठेवलेला आहे. म्हणजे मी जे टेबलावर बसलेली, खुर्चीवर बसलेली आहे, जे टेबल आहे त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची इथे आकृती असणार आहे. आणखीन काय तर थोडेफार तिथे काय असेल, तिचा चार पाय असणार आहे त्या खुर्चीला किंवा त्या टेबलला, बरोबर असणार आहे की नाही. आणि या विभिन्न कल्पनाचं मी खुर्ची या रूपात जेव्हा जाणतो म्हणजेच त्यांना आपण वस्तू म्हणतो. बर्कले त्याला कल्पना समूह असे म्हटले जाते, म्हणजे कलेक्शन ऑफ the ideas म्हटलं जाते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही कलेक्शन केलेलं तुमची आयडिया आहे आणि ते काय असणार आहे, वस्तू नाही तर तुमची फक्त काय आहे, कल्पना आहे, आयडियाज असणार आहे, ठीक आहे. म्हणून आपण कल्पनांचा समूह अथवा कल्पनांचा संघात यालाच वस्तू की संज्ञा प्रदान करतो तेव्हा आपल्याला वस्तू नसून वस्तूची काय मिळते, कल्पना मिळत असते, इमॅजिन करत असतं. इमॅजिन म्हणतात की फक्त आयडिया देत असते, ठीक आहे. आता या कल्पनाच्या उत्पत्ती संदर्भात बर्कलेचे असे मत आहे की या कल्पना मानसिक असल्या कारणाने मनश्रित आहेत, म्हणजेच त्या कल्पनांची कारण भौतिक वस्तू असत नाही तर त्यांची वस्तू या मानसिक असतात. तर त्यांच्या समर्थनासाठी बर्कले आणखीन एक काय करतं, युक्तिवाद देत आहे. ते युक्तिवाद ते म्हणतात की कारण आणि कार्य, ठीक आहे, कॉज आणि वर्क ही जे प्रकृती समान आहे, कल्पना त्याचं काय आहे, मानसिक कल्पनाचे ते कारण आहे. मन हे असले पाहिजे, कारण जर त्याचे कारण आपले मन असेल तरच ते काय असणार आहे, अन्य मन पण असले पाहिजे. म्हणजे मन त्याचं जर कारण असेल तर त्याचं कारणही मनच असलं पाहिजे, असं कोण म्हणतात, बर्कले म्हणतात. म्हणजे कारण आहे तर कार्य असलंच पाहिजे. जर अन्य मन नसेल तर त्याशिवाय मन त्याचे कारण असले पाहिजे. आणि म्हणून असं कोणत्याही कल्पनाचे कारण जेव्हा वस्तू आहे, त्याचे मन आहे, म्हणजे कल्पना आहे, त्यांची आयडिया आहे, तर त्याच्यामध्ये आत्मनिष्ठपणा असले पाहिजे ना. आणि इलाचा आपण फिलानस किंवा संवाद काय म्हणू आपण, संवादातही बर्कलेने इथे आपल्याला सांगितलेलं असणार आहे. म्हणजे संवेदनानुसारही आपल्याला होत असते कल्पनाविषयी त्यांचे विवेचन काय आहे. आणि केवळ मूर्ख व्यक्तीचा वस्तूच्या वास्तविक सत्तेचा विश्वास करतो आणि तत्वज्ञ मात्र त्यांना केवळ कल्पना अथवा कल्पना रूप इथे आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणजे ते म्हणतात की जेव्हा तत्वज्ञांनी जेव्हा लोक येते ते फक्त त्याला कल्पना दिसते, त्याची आयडिया दिसते, पण जेव्हा जेव्हा जो वास्तविक माणूस आहे त्याला काय दिसते, तो मूर्ख व्यक्तीला फक्त त्याची काय दिसते, वस्तुस्थिती दिसत आहे की ते काय आहे, चार पाय आहे टेबलला, खुर्चीला पण काय चार पाय आहे आणि त्याच्यावरती मी बसलेला. पण जेव्हा तत्वज्ञानी जेव्हा ते येते किंवा फिलॉसॉफर येते तेव्हा ते म्हणतात की मला त्याचे चार पाय दिसत नाही तर मला त्याची आकृती दिसत आहे आणि जे कोणाला दिसत नाही तर ते त्यांना दिसत असते. ठीक आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की टेबल ही काय एक भौतिक वस्तू आहे. तुम्हालाही माहिती आहे भौतिक वस्तू म्हणजे काय, की ज्याला आपण हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो, त्याचा आपण यूज करू शकतो. ओके, तर बर्कलेच्या मते टेबल हा तर केवळ कल्पनाचाच एक समुच्चय आहे, कारण सगळे काय आयडियाच्या त्याच्यातून आलेले आहे. जसं प्लेटोनी म्हटलेलं होतं, प्लेटोचे पूर्ण गोष्ट कोणी स्वीकारली केलेली आहे, बर्कलेने स्वीकार केलेली असणार आहे. टेबल त्याचेच आपणाचा प्रत्यक्ष होत असते, काही तत्व कल्पनांच्या संघाचे इथे प्रत्यक्ष करीत असते, पण प्रत्यक्षाचा जेव्हा समुदाय हा मानसिक असतो पण बाह्य जगत नाही. म्हणजे मानसिक असू शकते, सायकोलॉजिकल असू शकते, पण त्याचा विचार जर केला तर आपण तो बाह्य ठरणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि या ठिकाणी लॉक आणि बर्कले यांच्या मताला जेव्हा भेद जेव्हा स्पष्ट केलेला आहे, डिफरन्स जेव्हा त्यांनी स्पष्ट केलेला आहे, तेव्हा लॉकच्या मते त्यांची कल्पना या बाह्य वस्तूजन्य आहेत, म्हणून त्यांच्यावरून आपणास बाह्य वस्तूचा संकेत प्राप्त होतो. वस्तुतः बाह्य वस्तू ही काय असणार पाहिजे म्हणते, अज्ञेय आहे, असे कोण म्हणतात, बर्कले म्हणत आहे. आपणास ज्या वस्तूच्या गुणांचे प्रत्यक्ष होते त्या गुणांचे अधिष्ठान म्हणून आपण बाह्य वस्तूच्या अस्तित्वाचे काय करतो, अनुमान करत असतो. ठीक आहे. तर यावरून बर्कलेचे असे मत आहे की जर आपले जे ज्ञान केवळ गुणापर्यंतच सीमित आहे, त्याचे केवळ आपल्याला गुणकल्पनाच आहे, तर मग त्याशिवाय बाह्य वस्तूची आणि एखाद्या विशिष्ट रूपामध्ये किंवा सत्ता स्वीकारायची गरज असते, जेव्हा आपल्याला आवश्यकता असते, तेव्हा बर्कले लॉकच्या वस्तुभाषेच्या म्हणजे थिंक लँग्वेज जागेवर कल्पना भाषेचा म्हणजे आयडियल थॉट लँग्वेजचा इथे काय करतो, प्रयोग करत असतो. म्हणजे हे वस्तुस्थिती नाही आहे, तर फक्त एक काय थॉट आहे, विचार आहे, त्याच्याशिवाय काहीच नाही आहे. ठीक आहे, कल्पना आहे असे कोण म्हणतात? बर्कले म्हणतात. म्हणजे प्लेटोचे पूर्ण विचार, फक्त काही विचार बघितलं प्लेटो आणि बर्कलेचे काही मिळते जुळते आहे, बाकीचे मिळते जुळते नाही आहे, पण त्यांचे पूर्ण जे विचार आहे कमी अधिक प्रमाणात आपल्याला बर्कलेनी घेतलेले असणार आहे प्लेटोचे विचार. लक्षामध्ये? म्हणजे ते म्हणतात की कल्पनावादाच्या दुनियामध्ये जेव्हा फिलॉसॉफरची जेव्हा गोष्ट केली जाते तेव्हा आणि सामान्य व्यक्तीची जेव्हा गोष्ट केली जाते तेव्हा त्याला फक्त वस्तुस्थिती दिसते, पण जेव्हा तत्त्वज्ञानी येते त्यांच्या विचारानुसार त्यांना काय मिळत असते, त्याची आयडियाज येत असते, त्याची कल्पना येत असते. लक्षामध्ये? त्या व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे. यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे बर्कलेचा. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्यवस्थित तुमच्या बुकमध्ये तुम्ही नोट्स काढून घ्या. ओके, चला, thank you.